ए, तिच्याजवळ जाऊ नका, तिला शिवू नका, तिला हात लावू नका, तिला पाळी आलीये. घरातल्या वस्तूंना हात लावू नकोस ग, कोपऱ्यात बसून राहा. शाळा नाही, खेळ नाही, बाहेर जाणं नाही, काही नाही. पॅड नाही, कापड वापर. पोट, मांड्या, कंबर कितीही दुखत असलं तरी तू सहन कर. का तर बाईचा जन्म आपला. आमच्या गावाकडे मुलीला मासिक पाळी आली तर ती शहाणी झाली असं म्हणतात. त्या 4 दिवसात तिला कुठेच हात लावायला देत नाही. तिचे कपडे, खाण्याचं ताट वेगळं ठेवतात. पापड, कुरडया, लोणच्याला हात लावायला देत नाही. त्याच्यात लाल पडून ते नासून जातं, अशी अंधश्रद्धा. माझी मुलगी आता 10 वर्षाची आहे. मी तिला असं वागवणार नाही, कधीच नाही. मी हवं तसं तिला जगू देणार. ती ठरवेल ते तिला करायचंय. नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मजेतच असायला पाहिजे. तुमच्याहीकडे होतं का असा भेदभाव? का आणि कशासाठी? ह्या काळात किती गरज असते मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक आराम मिळण्याची. पण आपल्याकडे काय होतं? सगळं विरुद्ध. आपण जितक्या त्रासात असतो तेवढा त्रास आपल्याला आपलेच माणसं देत असतात. पण का? ही तर नैसर्गिक आहे ना, मग ह्या गोष्टीचा आपल्याला एवढा त्रास का? शब्दांना अर्थ देता येईल पण साध प्रत्येकाला देता येत नाही. ही नॅचरल गोष्ट आहे, तरीही आपल्याला त्रास होतो आणि आपलेच आपल्याला त्रास देत अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. पाठदुखी, कंबरदुखी हे शारीरिक दुखणं तर असतंच. इतकंच नाही तर अनेक महिलांना मासिक पाळीच्या वेळेत मूड स्विंग सुद्धा होतात. कित्येक महिला मासिक पाळी दरम्यान होत असणाऱ्या वेदनांपासून आराम मिळण्यासाठी गरम पाण्याचा वापर करतात, पण काहींना तसं नसतं. काही पुरुषांना तर बायकांच्या मासिक पाळीच्या त्या 4 दिवसांमध्ये सुद्धा चालू असलेले मूड स्विंग्स सांभाळता येत नाही. पण मग पुरुषांच्या मानसिक पाळीबद्दल काय करायचं, जी 24 तास अखंडितपणे चालू असते? मैत्रिणींनो, बस झाला आता, खूप केलं त्रास सहन. हे जे आपल्याला त्रास होत आहे ते आपणच कोठे न कोठे तरी थांबवायला पाहिजे, जेणे की पुढे चालून आपल्या मुलींना तो त्रास सहन करावा लागणार नाही आणि ह्या गोष्टीला त्यांना फेस करावं लागणार नाही.
जिनं तुमची निर्मिती केली, तुम्हाला आयुष्य दिलं, तिला बोलावतात 4 दिवस शिवू नकोस देवाला. इतर वेळेला जवळ हवी असणारी ती त्या वेळेला शिवत सुद्धा नाहीत आणि तिच्या तडपडणाऱ्या देहाला. तिची मासिक पाळी आली की तिला मात्र 4-5 दिवस कोपऱ्यात बसावं लागतं. इतर वेळी जेवण बनवणारी ती त्यानंतर मात्र स्वतःच्या पोटासाठी जेवण मागावं लागतं. जन्ममरणाच्या अन सुखदुःखाच्या प्रसंगात सर्वांनाच हवा असतो फक्त तिचा आधार. मग 4-5 दिवसांची तिची मासिक पाळी येऊन सांगा ना, ती वाईट की तुमचे विचार वाईट? मैत्रिणींनो, बस करा आता हा त्रास. स्वतःसाठी तुम्ही आयुष्य जगा. दुसऱ्यांसाठी कितीही जगलात तरी काहीही नाही. प्रत्येक जण ज्याचा त्याचा स्वार्थ पाहत असतो. कावळा शिवण्याचे बाळकडू लहानपणीच पाजले तिला. संस्कृतीच्या नावाखाली तिने आजवर तो वारसा जपला. देवीच्या मंदिरात आपण बसतोच ना स्त्री देवीला, मग 5 दिवस मंदिर बंद असा जयघोष आपण कधी ऐकलाय का? सहन करून त्रास सगळा, कदर नाही तिची कोणाला, नाही मिळत आराम कधीच तिच्या जीवाला. वगळता स्वयंपाक लावतात धुनी भांडी करायला, शेवटी स्त्री ती पदर खोचून विसरते वेदनेला. शरीरात होतो हार्मोन्समध्ये बदल, वेळ द्यावा तिला. या दिवसात तिची आपणच हवी काळजी करायला. देऊया मोकळे आकाश तिला उंच भरारी घ्यायला, यासाठी स्वतःपासूनच हवी सुरुवात करायला. बरोबर ना मैत्रिणींनो, पटतंय ना? पटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा, तुमच्याकडे होतो का असा भेदभाव? आपण बाहेर समाजामध्ये, घरामध्ये बिनधास्त मोकळेपणाने बोलू शकत नाही, पण इथे कमेंट बॉक्स सगळं पूर्णपणे खुलं आहे तुमचं मन मोकळं करण्यासाठी. कारण इथे तुम्ही जे बोलतात त्या बोलण्याची, त्या शब्दांची कोठेही वाच्यता होणार नाही. त्यासाठी जो काही त्रास आहे ते तुम्ही बिनधास्तपणे ह्या कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत तुम्ही मांडू शकता. बस करा आता ते त्रास. तुझ्यासोबत राहून ते आनंदाचे गीत गातील. लाटापासून दूर जाणे तुझ्यासाठी धोक्याचे आहे, कारण हा प्रश्नच तुझ्या आरोग्याचा आहे. या 5 दिवसांमुळेच जगाला पूर्णत्व येते, त्याशिवाय हे जग सुद्धा अपूर्ण आहे. त्या त्रासात सुद्धा आहे सुगंधाचे चंदन. हे नारी शक्तीला माझे त्रिवार वंदन, माझे त्रिवार वंदन.
कारण त्या पाळीमुळेच प्रत्येक स्त्रीला आईपण येतं आणि हेच आईपण तिला एका मुलीपासून ते एका आईपर्यंत नेत असतं. मैत्रिणींनो, स्वतःची काळजी घ्या. मुलगी असेल तर तिला असा भेदभाव कधीच होऊ देऊ नका. वडीलधारी मंडळी असतील घरात, त्यांचे विचार आपण बदलू शकत नाही, कारण पिढ्यानपिढी तेच विचार त्यांनी फॉलो केलेले आहेत. पण आपण तर आपले विचार आणि येणारी पिढी बदलू शकतो ना, कारण ही एक नैसर्गिक क्रिया आहे आणि ती गोष्ट काही आपल्यालाच नवीन नाही, ती देवी देवतांपासूनच आलेली आहे. त्यामुळे ही अंधश्रद्धा आता बंद करू आणि एक नवीन गोष्ट आपण सुरू करू. सुरुवात ती आपल्यापासूनच करूया आणि आनंदाने ते 4 दिवस बिनधास्तपणे आपण जगूया.
वदनी कमल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घ्या फुकाचे.
आता काळ बदलला आहे, बराच बदलला आहे.
जीवन परी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, सहज वर्ण होवे ज्ञानीचे यज्ञ कर्म.
आता शिवाशिव नसली तरी सगळं तूच कर म्हणून तिच्याच वरती सगळं भार लोटून टाकतात आणि सर्व आपण मोकळे होतात.
जय जय रघुवीर.
आजचा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा. स्वतःची काळजी घ्या. बाय.